राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पेट्रोल व डिझेलच्या वाढत्या महागाईबद्दल केंद्र सरकारच्या या महागाई धोरणाविरोधात आज एल्गार आंदोलन करण्यात आले. पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील, युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख यांच्या सूचनेनुसार व शहर जिल्हाध्यक्ष संजयजी बजाज व युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं. सध्या कच्च्या तेलाच्या किमती 4 वर्षाच्या निच्चांकी पातळीवर प्रति बॅरल 65.41 आल्या आहेत. यापूर्वी एप्रिल 2021मध्ये किंमत प्रति बॅरल 63.40 होती. या घसरणीमुळे पेट्रोल आणि डिझेल शुद्धीकरणातून मिळणारे उत्पन्न ऐतिहासिक पातळीवर पोहोचले आहे. रेटिंग एजन्सीनुसार सध्या तेल कंपन्या पेट्रोलवर प्रति लिटर 12 ते 15 रुपये आणि डिझेलवर प्रति लिटर 6 ते 12 रुपये नफा कमवत आहेत. असे असूनही तेल कंपन्यांनी गेल्या एक वर्षापासून पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी केलेल्या नाहीत. सरकार पेट्रोल डिझेलच्या किमती वाढवून जनतेच्या पैशाची लूट करत आहे. याच्या निषेधार्थ आज सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने महागाईच्या विरोधात एल्गार आंदोलन करण्यात आले. यावेळी युवक शहर जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वनमाने, माननीय नगरसेवक हरिदास पाटील, सांगली शहराध्यक्ष अरुण चव्हाण, मिरज शहर अध्यक्ष शाबाज कुरणे, आकाराम कोळेकर, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, सरचिटणीस अकबर शेख, अक्षय अलकुंटे, आदित्य नाईक, जहीन कुरणे, आरबाज लोकापुरे, मारूफ काझी, वाहिद खतीब, अक्षय माने, बैजू बोडरे, सयाजी बनसोडे, अवधूत दुधाळ, मयूर साने, राहुल रुपनर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये व केंद्र सरकारने नुकत्याच पेट्रोल व डिझेल दरवाढ केल्याबद्दल आम्ही आमचे नेते जयंत पाटील साहेब, महबूब शेख प्रदेशाध्यक्ष युवकचे यांच्या आदेशानुसार आज आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी RIT कार्यालयासमोर युवकच्या वतीनं आंदोलन केलेलं आहे. ही दरवाढी सरकारने तात्काळ थांबवावी, अन्यथा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यापुढे तीव्र आंदोलन करू असा मी या सरकारला इशारा देतो.
आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने आमचे नेते आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब तसेच युवकचे प्रदेशाध्यक्ष महबूबा शेख यांच्या आदेशानुसार युवकचे शहर जिल्हा अध्यक्ष राहुलदादा पवार, जिल्हा कार्याध्यक्ष संदीप भाऊ वनमाने यांच्या नेतृत्वाखाली युवकचे सांगली शहर जिल्ह्याची सगळी टीम या ठिकाणी आंदोलन आज आम्ही केलेलं आहे डिझेल पेट्रोल दरवाढी संदर्भात.